पोचू घेतं की काय खाली?
नाही आता तुका हे सत्कार जात तुझी वरात काढत.
की माझी वरात काढत.
मी असोच पण येईल. खाली. तुका भाषण येताच का या? तू एक फक्त एकदा भाषण करून दाखवायचा.
तुका तुका आधी हायता
तुझी पैस तुझी माझी पैस तू स्टेजवर ते भाषण.
चॅलेंज लावू नको माझ्यावर तू असा माझ्या बरोबर समजलंस ना?
हा. अध्यक्ष पूज्य गुज्य केलंच नाही पुरे.
अगं
तू फक्त स्टेजवर थंय गमच फक्त. तुझा वरात थंयसून पुन्हा पाठी सभेक नाही पुढचे.
अजिबात नाही मी तुका सांगले ना होता इथं इथं बंद कर नी मी मा- विषय मांडूचो बंद.
बंद करून मांडूचो
काय विचारते का काय तर करूचा आता?
गो काय करूचा एडिट?
माका माहित
तू बोललोस तूच. तुका माहिती काय करूचा? माका काय माहिती? मी आपला सगळ्यात लागतोय. आप आपल्याला आवडतात ना घुसवतोय मी.
हम्म काय आवडतं त्या घुसवत घुसावशी घुसवणारो बाजूक रावलो.
म्हणजे
हो माझा मारा नेताकडे.
माझो काय विषय नाही.
मी टाकलंय आता.
माका कॅमेरा चालू असताना मी तुका सांगणार आहे की बोल म्हणून.
हा. तू कुळूचा मग तू तुका अक्कल होई काय काय बोलत आता?
हम्म मी बोललोयच ना.
तू तोंड तोंडावर बोलत नाही त्याच्या. बरोबर मागसून बोलत असतं. माका दिसता एडिट करतय.
मी मागचं नाही कार्ट्या बोलत.
बऱ्याचशा व्हिडिओ माका दिसतात मी मी एडिट करतय एडिट करतय म्हणून वाचतो तू हा.
ए कार्टे ठेव रे फोन.
नाहीतर नाहीतर तुझी वरात असती एवढ्यात. हा. आभार मान माझे गावा गेल्याबरोबर.
अं, मारतोय नारळ घेऊन पाया पडतोय तुझ्या आई
नाही तर सगळ्या हा. हा. आधी रिक्वेस्ट कर माका काढून टाकण्यासाठी. तरच मी काढणार.
काय सांग ना
बोलत नाही तर ऐकत नाही ना माका.
हम्म, बोललोय.
नाही नाही माका नाही ला. नीट बोल.
हे
मग नीट बोला काय तोंडात मारीन.
सभा सभेक सभेक चालला याचा सत्काराक.
माय जाय मारीन माझा सत्कार होय होय.
सत्कार पुणग्या चालला सत्कार करू. हा. हे हे पण पुढे खालताकच जाऊ की?
ते का नाही काय कामा?
अरे पण त्या खालताकच जाणार हा.
तो बाईला माशावालू.
अरे हो माशावालो इलो थांब. हे अरे पण तू हे खाली जाऊचा लागत माका. अहो पण आज ह्या चालला सत्कार करू. त्यामुळे मासे कसा काय? होय थांबा. होय. शा तुझ्या हस्ते सत्कार हा?
माझ्या हस्ते सत्कार
तेव्हाच मेकअप बिकअप करून एकदम टकाटक.
मी मे हो मग काय मग म्हणतोस?
काय म्हणणार बऱ्याच दिवसांनी दिसतेस. पूनमताई सत्काराला चालली. तुझ्या हस्ते आहे?
होय होय.
कोणाचो?
सगळे येणाऱ्या पाहुण्यांचं.
येवण्या पान पाहुणे मंडळींचो सत्कार तुझ्या हस्ते अशा. मा पिशवेत काय आता आधी दाखव. बाकीचा मारा देत. पिशवेत काय या? पत्रिका कसली?
काय पत्रिका? मोबाईल नी पाकिट.
मोबाईल पाकिट.
पोचू घेतं की काय खाली?
नाही आता तुका हे सत्कार जात तुझी वरात काढत.
की माझी वरात काढत.
मी असोच पण येईल. खाली.
हो.
अरे मीटिंग मीटिंग काय सत्कार सत्काराक जातस ता माका माहीत नाही हा की?
आई जाय मीटिंग का? गाई शपथ का
थंय थंय स्टेजवर माका गमलंच ना खाली.
तुडदाव त्याला एका मिटेजवर जर दिसलाय तर मी एका मारणार बघत होतो.
तुझी माझी पैज.
चालात. पाणी समिती बघलं कालच कावटा.
त्या म्हणान तुझं भारीच काम हा मग.
मी आज जेव आजीकडेच राहणार आहे.
ए अरे ह्या मैदानात स्टेजवर जाता तिकडे. एंट्री आहे त्याची. मग मी जाऊ की तसोच? त्या अर्ध्या वाटेपर्यंत माझा हे चलत जाणार हा. हिच्यावर जोडीदारी ना परत. ह्या मारा याचं मी हेच कट करून टाकताय. तर.
हे खय वाटच काय ती दिसत नाही ती काकी का? मेले वाट पुरी असा याच्यापासून बघतोय. खरी राजकारणी तू हस माका वाटता. खरी तू राजकारण करतलस भारी <laughs> चल. पटकी तुझ्या रिली ती.
या बघ काय. चल.
माय यो बो खेळ खेळणारा माणूस होया यो.
रात्री दोन वाजता येईल मॅच
जसा काय मोठाच काम केलंस.
पण तू खरोखर स्टेजवर थंय गमलंस तर काय करायचं आम्ही?
काय करायचं म्हणजे? थंयच तुमका मारणार मी मी नाही गम काय जाय
हे चल असोच जाऊचा तू पूजा करून झाली हा.
हो.
घराकडच्या देवाची घराकडचे.
अरे पोरा त्या त्या तांबिया घासायचा तरी त्या तांबिया घासायचा तरी होता.
काय करते ना मी कपडे बदलून येतो. घासलेलो हा तो.
तुका दिसतं का मी
काय म्हणताय? कोण सांगत गिरे कॅमेरात ह्या तांबिया घासलो काय बघ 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 त्याचा बघ ह्या जर ह्या जर त्या गंधक नाही.
बघ घासलेलो हा. साईन त्या गंधक लावल्या ना.
ह्याका जो ह्यो केलो ना हा पित्तांबरी ह्यानी
हा
हे हे बाबा
आगळान
होय घासला पाहिजे.
बाबा. अरे पाच मिनिटात ह्याची मिरवणूक काढूची आता.
आगळान घासलो तर.
हो.
ह्याची ना मिरवणूक नाही.
तुमच्या गाडीच्या टीम वाल्यांची मिरवणूक.
ती झाली उद्घाटन झाला सुरू झाली पहिली मॅच. या उशिरा जाता.
आम्ही मॅचिक जायचंच नाही
ह्या खंय जाता आता बघूचा त्यासाठी या.
ग्रामसभा.
ग्रामसभा आता.
स्टेजवर थंय गमान देत.
अध्यक्ष थंयच दिसतला बोलवतले.
तुझ्या मॅचीत माका घेतो.
आमचे नाही तो.
धावाचाही नाही पण थंयसून बॅटिंग कर.
गावाचा संगत नाही होतो.
ती बघ ती बघ आताशी येता पुणगे.
पैसे बिशे माफ
मेली ती लवकर.
मागच्या वेळी सारखं झेंडो घेऊन जावा. वाटेत ना जातो मग
शिंदे
वा, रामाचं झेंडो मेला त्या दांडो काढलो आणि लावलं आणि घेऊन गेलं.
देतोय तुका.
व्हिडिओ एक झालो असतो भारी त्याच्यावर.
हम्म.
हं.
तुका का? तू आता मॅचीत थंय गमच फक्त.
यशी यशी तेव्हा
गमताला लाईव्ह चालू हा.
खालच्या वाटेन जाता. वरच्या वाटेन जाता?
हो.
वरच्या वाटे? मी नाही येत तिकडे.
नाही तर ना.
तुझं मोर रावा नाही तिकडे.
मग आम्ही अडचण जातो गुंडी गाडी.
अरे ए!
हो, आता येतोय खरोखर?
थंय गेलंच नाही ना?
अरे येतलय बाबा.
वडापाव आणलेलं तुझ्या गळ्यात मारीन. हा.
कोणी वडापाव आणलेला?
गुरुजीनी.
हो आधी सांगायचे होते तर मी खाऊन इलय नसतं.
आता आम्ही खाणार.
एक बंगलस तू.
तुझा तू मीटिंगच करीत राहू. ते काय नाही बाकी करणार.
ह्या भाषण करतो मग थंय.
तुका भाषण येताच का या? तू एक फक्त एकदा भाषण करून दाखवायचं.
तुका तुका आधी हायत
तुझी पैज तुझी माझी पैज तू स्टेजवर ते भाषण.
चॅलेंज लावू नको माझ्यावर तू समा माझ्या बरोबर समजलंस ना?
हा. अध्यक्ष पूज्य गुज्य केलंच नाही पुरे.
अजिबात नाही पूज्य गुरुज.
बघूया.
हा मी स्वयंच करू शकतोय समजलं.
तू नाही करू शकत भाषण.
काय करू शकत नाही.
तू फक्त स्टेजवर थंय गमच फक्त. तुझा वरात थंयसून पुन्हा पाठी सभेक नाही पुढचे.
हा केवढं तू जा तू अजून पाठी.
माका जाणं खालच्या वाटेन जायचं आणि आपण वरच्या वाटेन चालला.
वरच्या वाट्याने जात.
तुका धिंड काढूची असताना वरच्या वाटेन.
किती दिन
पुणग्या बघा मिरवता त्यामुळे त्या व्हिडिओ दिसत नाही आली जास्त.
हम्म. मी लागते जाऊ नको की ग्रामसभेक मग कामा कशी होतील? तुमची कामा नाही झाली तरी ते व्हिडिओतले उतूर प्रेक्षक मंडळी सांगणार.
कैचे काय? अरे ते
ह्या त्या पंधरा आयुक्त आयु आयुक्त ह्याव त्याव. मग?
प्रेक्षक पण तुका गाळी घालूक लागला.
गाडी घालूचा प्रश्न नाही. गाडी घालू काय कोणता काय घेऊन नाही खालो.
मग?
आम्ही फक्त ते ग्रामपंचायतीत जाऊन काय सांगायचं कर्तव्य करणार. काय कागद बिगद सगळं आमच्या हातात लिस्ट नाही हा.
प्रेक्षक म्हणता ह्यो रस्तो करतो रस्तो कर तुका सांगलाय ना.
तो रस्तो केलेला दाखव या व्हिडिओ कर. काय काय कामात केलेली तेवढं सगळ्याचा व्हिडिओ कर पहिले.
मी तुझो करणार. तर बघा पुणग्या चाललं. को मासे काय करू? घेऊत की ते? मासे. मर. मासे बघूया. काय तुम्ही हा?
हा मासे सांगतालेच फक्त.
मासे. कसले? तेवढा भारी बाकी काय ना? हो काय तुम्ही?
बाकी काय
हा? मोठे बे मासे घेऊन यायचे ना.
महाग रे.
आज आज बोंबाटलाच नाही काय ते.
बाबा
कधी? नाही ऐका किला. छे. ऐका का चिला नाही?
मासे मासे!
मोठ्याने एकदा. छे.
बारीक चौदाले पन्नास
तर चला मित्रांनो पुणगे गेला सभेक. त्याची सभा. हं? गावात वायसाच घातलं.
वाजता घातलंय मग घातलं.
आला. पुणगे गेला तकडे खंय खाली.
तो व्हिडिओ नाही काढायचो थोडे.
पुणगे खाली गेला. काय सांगत होतं मग आता?
ते विनूक सांग जा आधी.
काय?
काय?
काय सांगा?
हायता आधी बंद करे.
मग काय ता सांग. नाहीतर हो मग.
कॅमेरा घेऊन आकडे इलवा.
मी तसंच ठेवणार चल. माझा काय होता?
मग मी बोलणारच नाही.
बरं मग मी फोनच लावणार ना.
नको लाव.
माका माहीतच नाही तर कशाक मी सांगा. तू लाव फोन. लाव.
नाही उचली ता माझो.
लाव आता उचलतो हा उचल आणि उचलल्यानंतर?
नाही उच नाही उचली तारे.
तुका फोन कशा कशाक केल्यान बघ?
विनून ते ते अदरून टाकणार ताबचा ह्याच्यात.
काय ते? काय ता?
ह्या आधी चालू कर की.
ताबदा
भजन बंद हा कार्टी आहे.
अजिबात नाही मी तुका सांगले ना होता इथा इथा बंद कर नी मी माझ विषय मांडूचो बंद.
बंद करून मांडूचो. हॅलो.
पुष्पाचं काय एडिट करूचा होता?
माका माहिती?
फोन फोन केलेला त्यांना माका.
तर माका सांगता तुका फोन करूक सांगले.
शे मी तुका माका कशा मी सगळं टाकते माहिती आहे ना तुका.
मी फोन करूक सांगणार नाही तू करूक सांग.
अरे हेनी माका सांगले आणि करू.
काय विचारते का काय तर करूचा आता?
गो काय करूचा एडिट?
माका माहीत तुम्हीच काय ते व्हिडिओ बघला असतस तू तुम्ही ना.
तू बोलत ना तुका माहिती.
तू बोललोस तूच. तुका माहिती काय एडिट करूचा? माका काय माहिती? मी आपला सगळ्यात टाकतोय. आप आपल्याला आवडतात ना घुसवतोय मी.
हम्म तर आवडतं त्या घुसवत घुसावशी घुसवणारो बाजूक रावलो.
म्हणजे
हा.
हो माझा मरण येताकडे.
मग तो बोलणारच पकडणार. माका माझा काय सवालच नाही. जो बोलणार तो तोच पकडलो जाणार.
मी बोललायच नाही बाबलो बोलला.
मी काय बोललो?
मग मग घालू होता.
म्हणजे याच्या आटा होता काय तर भैमुख घालताना काहीतरी बोललोय म्हणता.
हा म्हणजे त्याका माहिती आहे म्हणून तर बोलता एडिट कर. माका काय माहिती नाही बाबा.
<laughs>
तुम्ही कॅमेरा जाऊन बोलायचा नाही ना याचा त्याचा.
तसा आता पुण्य तसा आता पुणग्या
घाणेरडी सवय आहे. पुष्पाक.
मी बोललायच नाही बाबलो बोलला.
ए ए त
हम्म. बाबलू काय काढून टाक. बाबलू माका फोन करता तरी हा काढून टाक म्हणून. तो बोललो नाही त्याचा काही विषयच नाही हा.
माझो काय विषय नाही माका कॅमेरा चालू असताना मी तुका सांगणार आहे की बोल म्हणून.
मी टाकलंय तर. हा.
मी बोललायच नाही बाबूलो बोलला.
हा. नाही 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 नाही. आता मी काय टाकणार आहे आताच सांगतोय. तुम्ही कॅमेरा समोर या कळत नाही कॅमेरा हे
मग हे का सांगा ठेवायचं ह्यो कथा अशे मी कॅमेरे समोरच काढीत नाही बाबलो काढूक लावता.
म्हणजे बाबलू बाबलू काय करीत लाव तुका? तुका कळत नाही की?
या भयंकर रे.
काय आता या काय बंद करू?
या याने हय चालू ठेवले ना.
तो कळूचा मग तू तुका अक्कल होई काय काय बोलत आता?
हम्म, मी बोललोयच ना.
तू तोंड तोंडावर बोलत नाही त्याच्या. बरोबर मागसून बोलत असतं. माका दिसता एडिट करतय.
मी मागचं नाही कार्ट्या बोलत.
बऱ्याचशा व्हिडिओ माका दिसतात मी मी एडिट करतय एडिट करतय म्हणून वाचतो तू हा.
ए कार्टे ठेव रे फोन.
नाहीतर नाहीतर तुझी वरात असती एवढ्यात. हा. आभार मान माझे गावा गेल्याबरोबर.
मारतोय नारळ घेऊन पाया पडतोय तुझ्या बहिणीवर.
नाही तर सगळ्या हा. हा. इल्यावर तुझी तोंड जाम चालतात. इल्यावर तू मांजर असत. इल्यावर जाम चालता.
आवशीच हो माय अरे ह्या घेऊ नको हे तकडे.
या टाकून टाकत दाखवणार या बघ.
आता माका काय माहिती?
हा.
ह्या याने चालू केलं पहिला होईना तरी याच होई.
आधी रिक्वेस्ट कर माका काढून टाकण्यासाठी. तरच मी काढणार.
अरे काढून टाक ना.
मी चुकलं याच्या पुढे मी असं काय बोलणार नाही. प्लीज काढून टाक.
हे मी यांनी या बंद केल्याशिवाय मी नाही.
राहू तुका तुका बघ मी आता एक वाज दोन वाजता व्हिडिओ जाणार हा. आताच तुका सांगतोय.
पैसे किल्ले दोघांचे.
काय सांग ना एकदम.
ए बाबा काढ रे किरकिर नको.
बोललंच नाही तर ऐकत नाही माका.
हम्म, बोललो.
नाही नाही माका नाही ला नीट बोल.
हे
मग नीट बोला काय तोंडात मारीन असं.
ए या काढ रे आधी.
मी काय इथं भुतासारखे केस सोडून काय करत?
या बंद कर.
ताप चालू नाही आता बंद हा.
हो बंद हा.
हम्म.
तुका हसो वागता आणि तो मग हसू.
हे मी ठेवतोय हा. बाबू मी ठेवतोय फोन माका जरा अपलोड करतोय व्हिडिओ हा
ए
कशा?
काय बाय बाय हा चल माका टाइमपास करू माका जाऊचा शूट का
ए ए प्लीज काढता
काय काढू प्लीज
ता.
प्लीज प्लीज बोललेला काढून टाक रे ता.
हम्म.
बोल भाऊ तू पण कसा जाणूस बोला घेता तिकडे माणसा
तर मारू दे मी नाही आहे.
शिकलेला माणूस नाही आता आहे.
ये चल मग मी जातोय हे माका जाऊचा शूट का तुमच्यावर टाइमपास करून उपयोग नाही
पावसा त्याका
जा.
हे चल ये आता व्हिडिओ येत त्याका दाखव दोन वाजता येत चल
तुझ्या आधीच आता मीटिंग का गेला सभेक.
हे चल हे तुमचा काय तर मिटवा मी चाललंय हे दोन वाजता येता व्हिडिओ हा
हा. हम्म.
येऊ दे मी नाही भियत जा
हा चल आता मागसून मी फोन उचलणार नाही कोणाचे हा बोलला मी नाही भीतय हा चल बाय बाय चला.
हम्म.
तुमच्यावर ह्या ह्या काढतो ह्या चालू करणार ह्या बघू गाव ना त्याका मजा
माका माहिती मी शूट करीतच ना
तू शूट करीत मजा आपण काढून टाकायचा तुझी चुकी आहे तू घेता अशा सगळा आई ना हे हे करू घेता येता तू करीत नाही अंगात तुझ्या मोड येऊ.
अरे तू बोलाक तुका हसत हसत. आई नाही.